नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे भांबोली घाटामध्ये भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव. 3 दिवस यात्रा होती आणि एक शेवटच्या दिवशी मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता. आज फायनलच्या दिवशी घाटाचा राजा सर्वातातून आलेली बारी आणि 1 नंबर फायनलचे मानकरी आज कडलक आणि पडवळ जुगलबंदी नवला कुंबरे. तर पाहुणे नमस्कार, पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव नवनाथ बळवंत पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, मावळ.
कशा प्रकारे नियोजन होतं आज यात्रेचं, एक सांगा आम्हाला.
खऱ्या अर्थानं समृद्धी ग्रुप आणि आमचा मुरला ग्रुप प्रत्येक घाटामध्ये तानाजी भाऊ चेअरमन असतील किंवा राहू भाऊ असतील, संदीप भाऊ असतील, यांचं अतिशय चांगलं नियोजन असतं.
आज
2 दिवस अगोदर ते नियोजन करतात. सगळ्या पोरांची एकामेकीला सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी भांबोली या ठिकाणी भैरवनाथ उत्सवाचं गेले त्यांनी 2-3 दिवसापासून नियोजन केलं होतं. नियोजन करीत असताना खऱ्या अर्थानं समृद्धी ग्रुप असेल किंवा आमचा मुरल्या ग्रुप असेल, त्या घाटाचं नियोजन असं वैशिष्ट्य एक होतं त्या अनेक भागामध्ये घाट भरला जातो, पण MIDCमध्ये भांबोली घाटाचं नाव खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्या महाराष्ट्रामध्ये नाव असताना समृद्धी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रवी कडलक असेल किंवा मुरल्या ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तानाजीभाऊ पडवळ चेअरमन असतील किंवा आमचे संदीप भाऊ असतील, विशाल असेल, आमची तरुण पोरं खऱ्या अर्थानं बैलगाड्यामध्ये जी जनावरं आहेत, जी बैल आहेत, त्यांना एवढा जीव लावतात, घरातला एक सदस्य म्हणून त्या बैलांना जीव लावतात. प्रत्येक घाटामध्ये त्यांची जोपासना असेल किंवा वेळच्या वेळी डॉक्टर असेल, दवाखाना असेल किंवा आपल्या घरातल्या सदस्या, जसं घरातला सदस्य आहे तसं या बैलांवरती प्रेम करतात. कारण त्यांना आम्हाला असा आनंद होतोय का भांबोलीसारख्या भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं प्रथम आम्हाला घाटाचं हे मिळालं, घाटाचा राजा. त्याच्यानंतर फायनलमध्ये ती 1 नंबरमध्ये बारी बसली. खऱ्या अर्थानं आमच्या नवला कुमऱ्याचं भैरवनाथाचा मी आभार मानेन. ह्या ठिकाणी सुद्धा आम्हाला त्यांनी खऱ्या अर्थानं संधी दिलेली आहे. अशीच आम्हाला योगायोगी तुमच्यासारख्यांची चॅनेलच्या माध्यमातून आमच्या समृद्धी ग्रुप असेल किंवा हरण्या ग्रुप असेल, आपला मुरल्या ग्रुप असेल, यांची वा वा होई चॅनलच्या माध्यमातून. रामकृष्ण.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
आज काय वाटतंय, आज एक घाटात रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा, त्यानंतर फायनल, पहिला राऊंड पण अतिशय चांगला, आणि काय वाटतंय आज सांगा.
पहिल्या राऊंडमध्ये पण बारी दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा राहिली होती. घाटाच्या राजाला दुसऱ्या दिवशी बारी झाली होती आमची 10 सेकंद 97 मिली पॉईंट. आणि आज पण सकाळी सेमीफायनलला बारी घाटाचा राजा राहिली, बारी 10 सेकंद 86 मिली पॉईंटमध्ये झाली. खऱ्या अर्थानं हा चालू सीझनचा आमचा हा सर्वात म्हणजे अविस्मरणीय क्षण आहे, कारण गेल्या आम्ही 3-4 घाट प्रत्येक घाटामध्ये एक नंबरमध्ये बारी होती आणि जवळजवळ हा आमचा आज तिसरा घाट होता की बारी 1 सेकंद आतून आली होती. खऱ्या अर्थानं याच्या मागं भरपूर कष्ट आहेत. म्हणजे मधला काळ आमचा थोडासा वाईट गेला होता, परंतु तानाजी भाऊ असेल, बजरंग असेल, बाकी आमचे सगळे मंडळी असतील, कोणी धीर सोडला नाही, प्रयत्न करत राहिले आणि त्या प्रयत्नाचं आम्हाला फळ आज या घाटामध्ये आम्हाला मिळालेलं आहे.
कोणकोणती बैल होती जुगाटामध्ये आपली?
आज जुकाटामध्ये रविभाऊ कडलक यांचा सम्राट आणि तानाजीभाऊ पडवळ मुरल्या ग्रुप यांचा कृष्णा हे जुकाट होतं आणि कांड्यावरती शंभू तानाजी मामा शिवेकर आणि आपले ठाकूर पाहुणे उर्से यांचा शंभू, दोन्ही शंभू कांड्यावरती होते.
कशा प्रकारे एक नियोजन होतं ते एक सांगा तुम्ही. म्हणजे आज जे बैल पाहायला भेटले घाटामध्ये, तर एक कांड्याचा पण नियम होता थोडा, आणि एक ज्यावेळेस बैल झुपतात तिथं सेंटरला झुपायचं होतं, तर कसं काय एक सुट्टीला कोण होतं, कसं काय नियोजन होतं एक सांगा.
सुट्टीला कृष्णाच्या सुट्टीला मीच होतो आणि सम्राटच्या सुट्टीला बंटी कोयते म्हणून ते होते आणि झुपणीला रविभाऊ होते. आमचं ताळमेळ अतिशय चांगलं होतं, त्याच्यामुळं तिन्ही फेऱ्यांना आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. बाकी आमचे लहान मंडळी जे आहेत ते आमचा गाडा बऱ्यापैकी हा सगळा त्या लहान मंडळींच्या याच्यावरतीच पळतो. म्हणजे प्रत्येकाला कामगिरी ठरवून दिलेली आहे, प्रत्येकजण प्रत्येकाची आपली कामगिरी पार करत असतो.
आज पाहिलं तर बैलांमागं पण खूप पब्लिक होतं, काय सांगसान त्याबद्दल?
पब्लिक म्हणजे आमचा, मी तुम्हाला म्हटलं ना, आमचा आजचा घाट जो आहे तो अविस्मरणीयच आहे. याच्या आधी आम्ही टाकवेच्या घाटामध्ये पण बारी 1 नंबरमध्ये केली होती, तिथेही घाटाचा राजा झाले आत्ता 4-5 दिवसापूर्वी. तिथं पण आमची बारी 10 सेकंद आणि 94 मिली पॉईंटमध्ये बारी गेली होती, परंतु तिथं आम्ही फायनल खेळलो नव्हतो आणि खऱ्या अर्थानं चालू सीझनची आमची ही पहिलीच फायनल होती आणि फायनल 1 नंबर झाली, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये खूप समाधानी, आम्हाला आनंद आहे.
संदीप शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान, आज 1 नंबर फायनल आहे, ट्रॅक्टरचे मानकरी आहे आणि आज एक जुगलबंदी बघायला भेटली, आज गावची जुगलबंदी होती.
जुगलबंदी म्हणजे ना समृद्धी ग्रुप आणि मोरले ग्रुप, आमचे चेअरमन तानाजी भाऊ पडवळ. ही सावड रवी भाऊची आणि तानाजी भाऊची आजची नाही आहे, गेले 20 वर्षापासून यांची सावड आहे. रविभाऊचा पाटा यांचा बाबड्या असायचा पहिला, ज्यावेळेस रविभाऊचा संजय आणि रामा पळायचा जुकाट, त्याच्यानंतर तानाजी भाऊचा एक बाबड्या म्हणून बैल होता आणि रविभाऊचा एक पाटा म्हणून बैल होता, त्यांचं जोकाट पळायचं. म्हणजे 20 वर्षापासून सावड आहे. आता मधीच्या काळामध्ये, बंदीच्या काळामध्ये बैल काय एवढं हे नव्हती. तानाजी भाऊ कृष्णा बारीकपणापासूनच आलेले आहे.
आणि सम्राट आता रवी भाऊ गेल्या वर्षीची खरेदी आहे आमची. मग आता ही बैल पळायला लागली या वर्षी चांगली. गेल्या 5-6 घाटापासून आमचं चाललं होतं किंवा एकत्र बैल धरायची आपली, परत सावड चालू करायची. मग आम्ही पहिल्यांदा टाक्यामध्ये ट्राय केली, टाक्याला सुद्धा आमची बारी 1 सेकंड ठेवून राहिली. आणि मग तिथं आम्ही काय फायनल खेळलो नाही, पण त्याच्यानंतर या यात्रेसाठी आमचं लक्ष होतं, त्याच्यामुळे बैल थोडीशी बांधून ठेवली होती. आमचं गाव जवळचं आहे, आमच्या दाजींचंच गाव आहे इथलं, आणि आपल्या शेवटला लागून असल्यामुळं इथं सगळा फोकस होता. आणि आज सुद्धा पहिल्या फेरीला इथं घाटाचा राजा दुसऱ्या दिवशी बारी झाली, चांगली बारी झाली, 1 सेकंड ठेवून बारी झाली. पहिल्या फेरीला सुद्धा सेमीला 1 सेकंड ठेवूनच झालेली. आत्ता फायनलला सुद्धा तितकीच आमची अपेक्षा होती, पण थोडंसं निसर्गाचं कसं आहे, सूर्य बैलांच्या डोळ्या येत होता, त्याच्यामुळं थोडासा बैलाच्या सूर्य डोळ्या आल्यामुळं बैल थोडासा खाली बिचाकला, परत निघाला. पण आमच्या अपेक्षा नाही, परत जागा चांगली धरली आणि 1 नंबरमध्येच बाहेर राहिली. त्याच्यामुळं काय सगळा आनंदी आनंद आहे. आणि सावड म्हणजे आमच्या गावातली दोन्ही, त्याच्यामुळं काय विषय नाही. इथं पोरं सगळे एकजुटीने असतात. पहिली सुद्धा एकजुटीने होती 20 वर्षापूर्वी, आता सुद्धा एकत्र गोळ्या मेळ्याने पोरं एकत्र असतात.
कधीपासून असं बैलगाड्याचा नाद हा यांचा?
आता 20-25 वर्ष झाले, तुम्हाला माहिती आहे, आम्ही 25-26 वर्ष झाले या क्षेत्रात आम्ही सगळे एकत्र आहे. 20-25 वर्षापासून तानाजी सुद्धा आहे, रवी भाऊ आहे, आम्ही आहे. 20-25 वर्षापासून.
यात्रा कमिटीचं कसं होतं नियोजन आजचं यांचं?
यात्रा कमिटीचं नियोजन चांगलं होतं, अतिशय नियोजन चांगलं होतं. धावपट्टी इतकी भारी होती की डोळ्यात म्हणजे खडा घालायला एक हरभऱ्या सुद्धा एवढा खडा नव्हता घाटामध्ये. अतिशय चांगलं नियोजन झालं, चांगली यात्रा झाली, चांगली यात्रा पार पडली.
आज जो मित्र परिवार भेटतोय तर तुम्हाला बैलांमागं बघा किती पब्लिक आहे आणि तरुण वर्ग जास्त आहे, तर काय
भरपूर पब्लिक आहे, तरुण वर्ग जास्त, सगळी गावातली जे आता आमच्या काही पाहुणे रावळे आहेत, काही बदलवाडीचे, जाधववाडीचे, सगळे आमचे पाहुणे रावळाचे मंडळी आहेत, काही वर्षीचे आहेत. आता एक कांड्या बैल आहे, एक तानाजी शेवकर मामांचा बैल आहे, दुसरा एक आमचे दाजी आहेत, ते समृद्धी ग्रुपमध्येच पळवतात बैल, त्यांचा एक कांड्यावरती शंभू आहे दुसरा, आणि सम्राट एक रवी भाऊंचा आणि तानाजी भाऊंचा कृष्ण आहे. त्यामुळे एक घरचीच बैल आहे सगळी, असं नाही की बाबा बाहेरच्या गावातली, आमच्या ग्रुपमधलीच बैल आहे, चारी बैल ग्रुपमधली आहेत, त्यामुळे काय अडचण नाही जुळवायला सुद्धा.
काय सांगसान गाडा मालकांबद्दल काय सांगसान आज रवी भाऊ आणि
आणि आता रवी भाऊचं आणि यांचं, रवी भाऊचं तर सगळंच नाव 5 तालुक्यामध्ये आहे. जुना गाडा मला की 15 वर्षापासून 25 वर्षापासून गाडा पळवितात. आणि तानाजी पण त्याच रेंजचा माणूस आहे. आता आमच्या <clears throat> गावचे चेअरमन आहेत ते, पहिल्यापासून तेच होतं, त्यांची पण बैल 20-25 वर्षापासून गाड्या क्षेत्रात आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. एक अनुभवी गाडा मालक आहे, संयम गाड्यामध्ये जेवढा संयम ठेवून तेवढं तुम्हाला रिझल्ट भेटत नाही. धावपळीचं घाई करून का उपयोग होत नाही. मधल्या काळात बैल नव्हती पण तिला लागा आली, आणि इथून पुढं सुद्धा सावड अशीच राहील, बैल सुद्धा डोक्यानेच पळू.
कोणकोणते बैल आता दावणीला तर?
आता तानाजी भाऊकडे एक मोगली म्हणून आहे घरी, 1 नंबरचा सावर आहे, थोडासा शिंगाला लागल्यामुळं घरी आहे. त्यांच्याकडे सुद्धा 5-6 बैल आहेत, रवी भाऊकडे सुद्धा 5-6 बैल आहेत. आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये प्रत्येकाकडे 2-2 बैल आहेत, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही बैलाला. बहुतेक आमच्या आता भरपूर 2-4 दुरे आहेत, तानाजीकडे 2 धुरे आहेत, रवी भाऊ 4 धुरे आहेत, त्याच्यामुळे काय अडचण नाही. दुसरी एक सुद्धा बारी होती रामाची, ती सुद्धा आमच्या पाहुण्यांच्या नावा होती तिसऱ्या वर्षाची. कांदा आपलं होतं, जोकडं आपलं होतं, सोन्याने पाहुण्यांचा बैल होता त्याच्यात कड पाहुण्यांचा, ती पण 87 झाली. थोडंसं बायला लागलं होतं म्हणून फायनलला उतरवले नाही, पण 2 जोकडं होती आमच्या घाटात या.
मग तिसऱ्या वर्षाला पण एक बारी राहिली.
हा, दुसरी एक पाहुण्यांचे नाव होती आमच्या टिमगिरे पाहुणे तिथले शिंदेचे, त्यांचे नाव धरली होती आपली बैल. आमची 3 होती आणि एक काळांचा बैल होता, थोडंसं बैलाला वर लागल्यामुळे ती फायनलला उतरवली नाही, तर ती पण बारी चांगली झाली. त्यामुळे काय नाही विषय, आनंदी आनंद आहे सगळा. आणि खरी गोष्ट म्हणजे आमच्या नाथ साहेबाचा आशीर्वाद आहे सगळ्यांना, त्यामुळे काय इथून पुढं सुद्धा अशीच प्रगती होणारच आहे. नाथ साहेब आहे आमच्या पाठीशी. खऱ्या अर्थानं म्हणजे आमच्या गावाचं नाव पुणे जिल्ह्यामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये बजरंग बबन पडवळ यांचं नाव भारी असते, तानाजी भाऊचा छोटे बंधू आहेत यांचं नाव भारी असते, पैलवान आहेत कुस्ती क्षेत्रात, यांनी सुद्धा मराठी चॅम्पियनपर्यंत म्हणजे नाही का भरपूर कुस्त्या केलेल्या आहेत. आता बारी त्यांचं नाव आहे, थोडा बोलायला असतात पण काय अडचण नाही. बोलायचं तुला काय थोडंसं. जसं गाड्या क्षेत्रात पण नाव आहे, जसं पैलवानगी क्षेत्रात त्यांनी नाव कमवलं तसं आता गाड्या क्षेत्रात सुद्धा नाव कमवतात. नाथ साहेबांचा.